आदिवासी अनुसूचित जमातीचे पात्रता धारक सरळ शोधून भरल्या जाणाऱ्या सतरा संवर्गांपैकी काही संवर्गाच्या परीक्षा अजूनपर्यंत झाल्या नसल्याने तसेच परीक्षेत पेसा क्षेत्रातील जागा राखीव ठेवण्यात आल्या नसल्याने गोल क्लब मैदान या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. एक ऑगस्ट रोजी उपोषण सुरू करण्यात आले असून तेरा जिल्ह्यातील पात्रधारक विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करीत आहे. जर तात्काळ सरकारने हा विषय मार्गी लावला नाही तर सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची भूमिका समाधानी घेतली असून अशी माहिती अध्यक्ष सुभाष राठोड यांनी दिली आहे. तसेच आंदोलनकर्ते पात्रधारक महिला व पुरुषांनीही आपली सरकार विरोधातील आक्रमक भावना व्यक्त केली आहे. या आंदोलनाला पाठिंबा देणारे ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे राम चौरे यांनीही सरकारला इशारा देत लवकरात लवकर निर्णय घेण्यासाठी मागणी केली आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा देत सरकारला लवकर निर्णय घेण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत आंदोलनकर्त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही अशी भूमिका सर्व आंदोलनकर्त्यांनी घेतली असून आता सरकार यावर काय निर्णय घेते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
काय नेमकी मागणी आहे?
अ, कालपासून अ, या ठिकाणी पेसा संवर्गात जे मग काही पदं आहेत, सतरा पदं, त्यातली मुलं महाराष्ट्रभरातून आलेले आहेत आणि या संदर्भात त्यांनी वारंवार मंत्रालयामध्ये आतापर्यंत पाच सहा मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या आणि अजून ठोस निर्णय होत नाही. म्हणजे याबाबत मला नक्की एस मिंदे सरकार आहे का शिंदे सरकार आहे ही शंका आहे. जेव्हा आमचे सतरा आमदार, पंचवीस आमदार, चार खासदार आणि मंत्री वारंवार सांगताहेत आणि तरीही आदिवासींकडे लक्ष दिले जात नाही. उलट चार दिव चार दिवसापूर्वी त्यांनी असा जी आर काढला की जे शिक्षक भरती आहे काही आता जिल्हा परिषदमध्ये की म्हाताऱ्या लोकांना, म्हणजे जे रिटायर झाले त्या लोकांना तुम्ही नोकऱ्या देत आहेत. अरे इतके तरुण मुलं ही अं, पोटापाण्याचा ज्यांचा प्रश्न आहे तुम्ही यांना द्या ना, त्यांना पेन्शन आहे तरी तुम्ही त्यांना पुन्हा कामावर बोलवतात. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, ज्यांचे अं, आदेश तयार आहेत ते आदेश फक्त द्यायचे, तर याच्याबद्दल का सरकार बोलत नाही? आणि अं, म्हणून माझं तर सरकारला आव्हान आहे की आपण अंत पाहू नका आदिवासींचा. की हे खरं सांगायला गेलं तर आमच्यावर लोक शंका घेत आहेत की आदिवासी शांत आहे म्हणजे याचा अर्थ अं, गपचूप बसलेला नाही, की आम्हाला अगोदरपासून संघर्षाची सवय आहेत. पण आमच्या जे काही शस्त्र आहेत, मी मोकळं सांगतो तुम्हाला की ते बाहेर काढायला लावू नका, की ही वेळ येऊ देऊ नका शा- शासनाची. आणि येणाऱ्या विधानसभा आहेत की आम्ही शंभर टक्के सांगतो या सरकारचे आम्ही सगळे पाडू, एकही आम्ही आमदाराला निवडून येणार नाही, हे ठाम भूमिका घेऊ की इतके छोट्याशा निर्णयाला आमचा हक्क आहे आणि रा- तुम्ही घरातून देत नाही ना. आम्ही या देशाचे मूळ आहोत आणि आम्हाला राज्यपालांच्या आदेशानुसार, आमच्या राष्ट्रपतीच्या आदेशाने आम्हाला ते अधिकार मिळालेले आहेत आणि आमच्या अधिकारात तुम्ही गदा आणतायत. आणि म्हणून जे सरकारला पुन्हा विनंती आहे माझी की आज तर उपमुख्यमंत्री नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, ते नुसतं फक्त सांगतात की आम्ही पेसा संदर्भात विचार करू. विचार करा म्हणजे किती वर्ष झाले की पंधरा वर्षापासून अजून तुम्ही पेसाची भरती करत नसाल आणि फक्त आदेश काढताय की आम्ही अधिवेशनाला हे दिलं, अधिवेशनाला ते दिलं. ॲक्च्युली आमच्या पदात काय आणि म्हणून पुन्हा तुमच्या माध्यमातून आम्ही हात जोडून त्यांना विनंती करतो की अजूनही आमचा अंत पाहू नका, की तात्काळ या ज्या सिलेक्शन झालेले त्या मुलांना तुम्ही आदेश द्या आणि.
नमस्कार, माझे नाव सुभाष जानू राठोड, अ, पेसा सतरा संवर्ग पदभरती कृती समिती अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. अ, कालपासून कालपासून आम्ही अ, अ, सर्व पात्रताधारक अ, नाशिक या ठिकाणी अ, आमर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, कालच्या दिवसापासून आमचे पाच अ, सदस्य आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि तेरा जिल्ह्यातील अ, संपूर्ण पात्रधारक याच्यामध्ये त्यांना उपोषणामध्ये सहकार्य करत आहेत आणि सकाळपासून तर कोणीही अ, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. जोपर्यंत आमच्या उपोषणाची दखल घेतली जात नाहीत, आमची मागणी पूर्ण करत नाहीत, तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील. आमची प्रमुख मागणी सरकारकडे एकच आहे की तात्काळ कायमस्वरूपी कंत्राटी भरती न करता पात्रताधारकांना तात्काळ कायमस्वरूपी नियुक्त्या ह्या दिल्या गेल्या पाहिजेत, ही सरकारला कळकळीची विनंती आहे आणि ती त्यांनी पूर्ण करावी ही मायबाप सरकारकडे विनंती आहे.
सरकारला काय इशारा देणार?
सरकारने जर अ, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर मग अ, निश्चितच आमच्याबरोबर आमचा समाज आहे आणि वे विविध संघटना आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, मग अ, त्याच्यामध्ये सरपंच संघटना आहेत, अ, आदिवासी संघटना आहेत, आमचे मायबाप आमदार खासदार आहेत, हे सुद्धा अ, उद्या येतील या ठिकाणी आणि उद्या काय नियोजन होतं त्या संदर्भात अ, ते जे भूमिका घेतील किंवा जर तोडगा निघत नसेल तर सर्व समाज हा रस्त्यावर येईल आणि याची सरकारला दखल घ्यावी लागेल.
आम प sorry.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.